एकशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघाचे आपले पक्षाचे प्रमुख संघटक म्हणून आहेत. हा? तो पत्रकार परिषदेला नेहमीप्रमाणे आपण आज आलात, परंतु एक महत्त्वाची पत्रकार परिषद ही आहे, कारण पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये अ, एवढा मोठ्या प्रमाणात सगळे संत महंत म्हणजे अयोध्येवरनं, वृंदावनवरनं, इतर सर्व ठिकाणावरनं येण्याची पहिलीच घटना आहे माझ्या विधानसभा मतदारसंघात. आणि दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवस अनिरुद्धाचार्य जे भागवत सप्ताहाचे प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तीन दिवसाचं प्रवचन आहे आणि ह्या प्रवचनाच्या माध्यमातून देशातील सगळे साधू साधू संत महंत आणि प्रामुख्याने ह्या विश्वाचे जगद्गुरू ज्यांना संबोधलं जातं ते शंकराचार्य या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सद्गुरू शंकराचार्य स्वामीजी सदानंद सरस्वतीजी महाराज, त्याचबरोबर राम मंदिराची प्रतिष्ठापना करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून ज्यांनी राम मंदिराची स्थापना केली ते आचार्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, त्याचबरोबर सद्गुरू स्वामी वासुदेवाचार्यजी महाराज हे सगळे मान्यवर देशातील विविध ठिकाणावरनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि अनिरुद्धाचार्य हे पहिल्यांदाच येतात, पहिली बार आहे महाराष्ट्र में पहिली बार. म्हणजे तुम्ही जर सोशल मीडियावर पाहिलं तर अनिरुद्धाचार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने मुंबई ठाण्यामध्ये त्यांचे चाहते आहेत, ते येणार आहेत. परमपूज्य बालयोगी सदानंद महाराज जे ठाणे जिल्ह्याचे आणि पालघर जिल्ह्याचे गुरुवर्य म्हणून ज्यांची प्रचिती आहे आणि प्रामुख्यानं तुंगारेश्वर मंदिरावर ज्यांनी आपला आश्रम बालवयातच निर्माण केला ते पूर्ण सदानंद महाराज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्यांच्या माध्यमातून रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली ते बीडचे, मूळ बीड जिल्ह्याचे असलेले आणि आता राम मंदिराचे मुख्य पुजारी असलेले गजानन जोतकर गुरुजी हे मंत्रोच्चारामध्ये ह्या सगळ्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवून त्या माध्यमातून पूजा अर्चा जी आहे ती होणार आहे. प्रामुख्याने आपल्याला बोलवण्याचं कारण असं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात भागवत सं सत्संग आणि त्याचबरोबर सनातन राष्ट्र संमेलन हे मीरा भाईंदर येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या कामामुळे ही सगळी मंडळी महाराष्ट्रामध्ये जो विकासाचा आलेख एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये चालू झालेला आहे, ते मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद देण्यासाठी ते या ठिकाणी सर्व उपस्थित राहणार आहेत. आणि तीस तारखेला सायंकाळी सात वाजता एकनाथ शिंदे साहेबांची उपस्थिती या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या संत महंतांना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. अशी ही महत्त्वाची घटना ठाणे जिल्ह्याच्या दृष्टीने फार महत्त्वाची असल्याकारणानं आपल्याला आमंत्रित केलं आहे. आणि अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला आपणही आपल्या सगळ्या कॅमेरामॅन आणि सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी येऊन हा जो कार्यक्रम आहे हा पहिल्यांदा होत असल्या कारणानं त्याचा लाभ घ्यावा ही विनंती करायला आपल्याला या ठिकाणी मी बोलवलेलं आहे. नेते मंडळींना आम्ही आमंत्रित केलेलं आहे, परंतु किमान चाळीस ते पन्नास हजार लोक ही रोज येणार आहेत. त्या चाळीस ते पन्नास हजाराचा मॉब एकत्र राहील. त्यामुळे अशा प्रकारचं मोठं स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर एक डोम बांधण्यात येत आहे आणि त्या डोममध्ये ही व्यवस्था करण्यात येत आहे की चाळीस ते पन्नास हजार लोक त्या ठिकाणी बसू शकतील आणि या भागवत सत्संगाचा आनंद आहे तो आनंद घेऊ शकतील. अशा प्रकारचं पहिल्यांदा मोठं एवढं डोम त्या ठिकाणी निर्माण करण्यात येत आहे.
अ, साहेब, बघितलं का, असं सत्संग झाले काही काही चॅन स्नॅचिंगमध्ये क्रिएट करत असतात, मागेही मागच्या
आलं होतं त्यावेळेस खूप अशा घटना घडलेल्या आहेत. किमान दीडशे ते दोनशे पॉकेटमार त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी चोऱ्या वगैरे केल्या होत्या, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आमच्या शंभर महिला आणि शंभर पुरुष अशा मोठ्या कार्यकर्ते आम्ही खास त्या सत्संगासाठी ठेवलेले, जेणेकरून अशा घटना घडू नये. आणि ते जे झालं होतं ते मैदानावर खुल्या ठिकाणी झालं होतं. आम्ही ह्या यावेळेस हे पूर्ण मंडप बंदिस्त मंडप आहे, वातानुकूलित मंडप आम्ही नवीन बनवत आहे, जेणेकरून आतमध्ये जे काही लोक जातील त्यांना निरखून परखूनच त्या ठिकाणावरनं सोडण्यात येईल, जेणेकरून अशा घटना घडत त्या ठिकाणी घडणार नाही.
सीसीटीव्ही किंवा
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळ्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था करण्यात येतील. मेटल डिटेक्टर सुद्धा आम्ही लावणार आहोत, जेणेकरून अशा काही सत्संगामध्ये कुठल्याही प्रकारचा वेगळा काही प्रयोग कुणी करण्याची शक्यता नाकारता येईल.
भाविकांना काय संदेश द्यावा?
हा संदेश आम्ही देतो की ज्यांना आपण दूरचित्रवाहिन्यांच्या माध्यमातून किंवा इतर अनेक साधनांच्या माध्यमातून आजपर्यंत तुम्ही टी व्हीवर किंवा आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोबाईलवर ज्यांचं प्रवचन ऐकत होतात ते आता प्रत्यक्ष तुमच्यासमोर येणार आहेत आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असणार हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला यावं. त्याचबरोबर दिनांक अठ्ठावीस रोजी एक हिंदू जन जनजागरण यात्रा ही नवघर मैदानावरून बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत काढण्यात येणार आहे आणि दिनांक तीस रोजी सायंकाळी पाच वाजता त्या हनुमान मंदिर जे नवघरचं आहे त्या हनुमान मंदिरापासून शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत कलश यात्रा आयोजित केलेली आहे. ह्या कलश यात्रेमध्ये पाच हजार शंभर महिला एकाच पेहरावामध्ये आणि कलश घेऊन त्या येतील आणि त्या कलश पूजनाच्या माध्यमातून कार्यक्रमाचा समारोप माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. दिनांक एकोणतीस आणि सोमवार दिनांक तीस रोजी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सनातन राष्ट्र संमेलन चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर भागवत सप्ताही होणार आहे. देशातील नामवंत प्रवचनकार आदरणीय अनिरुद्धाचार्यजी यांचं प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच शंकराचार्य गोविंदाचार्य सारखे नामवंत जे जगविख्यात ज्यांना महागुरूची पदवी देण्यात आलेली आहे हिंदू संस्कृतीनुसार ते उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या सगळ्या संत महंतांचं आदर करण्यासाठी, त्यांना सन्मान करण्यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब वीस तारखेला सायंकाळी सात वाजता त्या धर्मवीर बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. प्रामुख्यानं अठ्ठावीस तारखेला सकाळी एक हिंदू मित्र यात्रा याचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. ती दुपारी तीन वाजता नवघरच्या मैदानावरून निघून बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर तीस तारखेला पाच हजार शंभर म्हणजे कलश यात्रा जी असते ती कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकाच पेहरावामध्ये आमच्या महिला भगिनी त्या कलश यात्रेमध्ये सामील होतील आणि त्या कलश यात्रेच्या माध्यमातून समारोप हा शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर करण्यात येईल. राज्यामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच अशा प्रकारचं संत संमेलन होत असल्याकारणानं आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार होणार असल्याकारणानं या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शंकराचार्यांची उपस्थिती फार महत्त्वाची असणार आहे आणि त्याचबरोबर राम मंदिराचे मुख्य पुजारी हे अयोध्येवरून मंत्रोच्चार करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी त्या मैदानामध्ये हजर राहणार आहेत. म्हणजे गजानन ज्योतकर गुरुजी आहेत, ज्यांनी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते केली, ते गुरुजी या ठिकाणी हजर राहणार आहेत. गोविंदाचार्य गिरीजी महाराज जे राम मंदिराचे मुख्य कोषाध्यक्ष आणि ज्यांच्या एका साक्षीनं पूर्ण राम मंदिराची ज जमीन जी आहे ते ट्रस्टच्या स्वाधीन करण्यात आली, ते गोविंदाचार्यजी महाराज या ठिकाणी येणार आहेत. अनेक मान्यवर, त्याचबरोबर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातले गुरुवर्य आदरणीय सदानंद महाराज हे तुंगळेश्वर च्या डोंगरावरून खास सगळं सर्व मीरा भाईंदर आणि ठाण्यातल्या प्रामुख्याने उपस्थित सगळ्या भक्तगणांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. अशा प्रकारे एक मोठ्या प्रकारचं संत संमेलन पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेलं असल्याकारणानं फार लोकांमध्ये कुतूहल आहे आणि चाळीस ते पन्नास हजार भक्तगण बसतील अशा प्रकारचं डोम त्या मैदानावर पूर्ण वातानुकूलित तयार करण्यात आलेलं आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी ह्या कार्यक्रमावर कुठल्याही प्रकारे विघ्न येणार नाही अशी जबाबदारी आयोजक म्हणून आम्ही घेतलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या भक्तगणांना एकच विनंती आहे की कृपया रोज अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस रोजी तीन ते दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत ह्या चाललेल्या भागवत सत्संगाला आपण उपस्थिती दर्शवावी आणि आशीर्वाद द्यावा.
बिल्कुल बहुत ही भव्य आयोजन कार्य सम्राट आमदार माननीय प्रताप सरनाईक जी के नेतृत्व में आयोजित किया जा रहा है। भगवत सत्संग व सनातन राष्ट्र सम्मेलन, जो कि हमारे बहुत ही बड़े भगवत कथाकार श्री अनिरुद्धाचार्य जी महाराज, जो कि महाराष्ट्र मुंबई में पहली बार उनका आगमन हो रहा है कथा करने के लिए। तीन दिन का वो भगवत सत्संग करेंगे और उसी के साथ तीसरे दिन जो तीस तारीख को सनातन राष्ट्र सम्मेलन, जो कि देश के तमाम बड़े संत आके आशीर्वाद देंगे। आशीर्वाद कार्य सम्राट आमदार प्रताप सरनाईक जी को, हमारे महाराष्ट्र के लोक लाडले हमारे धर्मवीर मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहब को देंगे। और बहुत ही भव्य तरीके से आयोजन हो रहा है। हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे मैदान इंद्रलोक भाईंदर पूर्व में आयोजित हुआ है। बहुत ही अच्छे तरीके से वहाँ पे वेल ऑर्गेनाइज्ड कार्यक्रम हम सभी लोगों ने किया है। वहाँ पे तमाम वहाँ पे भाविक जो कि भगवत कथाकार के रसिक हैं और अनिरुद्धाचार्य जी के जो फॉलोअर हैं, वो लोग दूर दूर से आने वाले, मीरा भाईंदर नहीं, ठाणे तथा एम एम आर रीजन के मुंबई के तमाम इलाकों से वहाँ पे लोग पहुँचेंगे। मीडिया के सभी बंधुओं को मैं आमंत्रित करता हूँ आपके माध्यम से, सभी भगवत प्रेमी जितने भी हैं तथा सनातन प्रेमी हैं, क्योंकि सनातन राष्ट्र सम्मेलन का भी एक वहाँ पे उद्बोधन होने वाला है। शंकराचार्य जी तथा गोविंद गिरी जी महाराज और तमाम दूसरे संत वहाँ पे उपस्थित हो रहे हैं। हमारे बाल योगी सदानंद महाराज भी आएंगे, जोतकर गुरु जी आएंगे। तमाम संतों का आशीर्वाद जो है हमारे नेताओं को, जिन्होंने बाला साहब ठाकरे जी के पदचिन्हों पे चलने का जिन्होंने संकल्प लिया है, सनातन परंपरा को जो आगे बढ़ाने, छत्रपति शिवाजी महाराज की जो परंपरा है उसको आगे बढ़ाने का जिन्होंने संकल्प लिया है, उनको आशीर्वाद देने के लिए सभी संत वहाँ पे आ रहे हैं।